डोस्यासाठी किंवा ॲप्पेसाठी आपण शेंगदाण्याची चटणी कशी बनवायची ते बघूयात. इथे मी शेंगदाणे एक वाटी शेंगदाणे घेतलेला आहे, ते भाजून घ्यायचे. कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण इतकं साहित्य आपण घेतलेलं आहे. तर आता हे साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आणि दळून घ्यायचं आहे. इथे बघू शकता, आता हे पूर्ण साहित्य याच्यात टाकून घ्यायचं आहे. इथे बघू शकता, आणि थोडं थोडं करून हे आपण असं छान असं बारीक दळून घेणार आहोत. तर आपण थोडं फिरवून त्याच्यात थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे ती बारीक होईल अशा पद्धतीने. इथे बघू शकता आपण असं शेंगदाण्याची चटणी अशी दळून घेतलेली आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि आता आपण त्याला फोडणी करून घेणार आहोत. इथे मी कढई कढई ठेवून घेतलेली आहे, त्याच्यात दोन चमचे तेल टाकलेले आहे. दोन किंवा तीन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. त्याच्यात जिरे, मोहरी टाकून घ्यायची, हिंग टाकून घ्यायचं आहे आणि कढीपत्ता. तर इथे बघू शकता आपण याच्या याच्यामध्ये हे दळलेल्या वाटणमध्ये आपण आता आवश्यकतेनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मी एक चमचा मीठ टाकते, इथे बघू शकता अशा पद्धतीने. आणि आता आपण हे फोडणी केलेलं फोडणी आपण याच्यामध्ये वरून टाकून घ्यायची ह्या चटणीमध्ये. ॲपेसोबत तुम्ही इडलीसोबत, डोशासोबत खाऊ शकता. हा हॅलो, S M Creation मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आहे आप्पे बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी मी तीन वाटी तांदूळ, अर्धी वाटी मुगाची डाळ, अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ सकाळी भिजत घालून रात्री असं दळून घेतलेलं आहे. आता आपलं पीठ छान असं फुललेलं आहे, ते बघू शकता. त्याच्यामध्ये आता आपण टमाटे आणि कांदे टाकून घ्यायचे, एक टमाटा एक कांदा, हे अशा पद्धतीने ते बघू शकता. कोथिंबीर असेल तर कोथिंबीर पण टाकून घ्यायची. आता आपण आप्पेचं भांडे ठेवून घेतलेलं आहे, त्याला तापवून घ्यायचं आहे. त्याच्यात तेल टाकून आता हे आपण हे बॅटर सगळं मिक्स करून घ्यायचं आहे असं छान. नंतर याच्यात सोडून घ्यायचे इडलीप्रमाणे. तर इथे बघू शकता आपण साईडने टाकून घ्यायचे आप्पे, तेल लावून घ्यायचे आधी ब्रशच्या सहाय्याने किंवा चमच्याने तेल टाकून घ्यायचे त्याच्यात आणि आधी नंतर मध्यभागी सोडायचे. आपण असं पूर्ण साई आजूबाजूने पूर्ण टाकून घ्यायचे हे अशा पद्धतीने ते बघू शकता. अशा पद्धतीचे आप्पे खूप छान लागतात आणि हे नाश्त्यासाठी झटपट तयार होतात. तर असे पटकन तयार होणारे आप्पे आपण सकाळी नाश्ता करून नाश्त्यासाठी करून खाऊ शकतो. तर माझ्या जर रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि त्याच्यावर आता आपण त्याच्यावर आपण आता पाच मिनटं झाकण ठेवून घ्यायचे, पाच दहा मिनटं. शकता आपले छान असे फुलून आलेले आहेत वरती. याला पाच मिनिटांनी लगेच आपण त्याला असं उलथून घ्यायचे हे सगळे चमच्याच्या साहाय्याने किंवा असं चाकूच्या साहाय्याने, ते पटकन तयार होऊन जातात. मधले तीन लवकर होऊन जातात, ते आधी लवकर काढून घ्यायचे, नाही तर ते जास्त वेळ ठेवले की ते जळून जातात. तर अशा पद्धतीने आता आपले आप्पे तयार झालेले आहे, तिथे बघू शकता. आणि जे थोडे कच्चे राहिले ते मध्ये टाकून घ्यायचे, पटकन भाजून होतात. तर अशा पद्धतीचे आप्पे तुम्ही पण नक्की करून बघा. बघा किती छान आपले आप्पे तयार झालेले आहेत. किती ते सगळे आप्पे आपल्याला तयार झालेले आहेत. आता हे आपण काढून घ्यायचे.